हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण शिमला मिरचीची एकदम झणझणीत गावरान पद्धतीची एकदम मटणाच्या भाजीलाही मागे टाकणारी भाजी करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी मी घेतलेलं आहे खाकस, खोबरं, लसूण, सॉरी लसूण नंतर घेणार आहे, खाकस, खोबरं, फूल, अद्रक, विलायची, लवंग आणि कांदा, तर धने घेतलेले आहे. हे सगळं भाजून घेतलं मी. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेत आहे आणि याचा छान पेस्ट करून घेतलेला आहे. तर इथे शिमला मिरची मी कापून घेतलेली आहे, लसण अद्रकचा पेस्ट केलेला आहे, कांदा घेतलेला आहे, सांबार आणि हा जो आपण काकस, खोबरं, धने घेतलेला त्याचा पेस्ट आहे आणि हे त्याचं पाणी आहे. टोमॅटो भाजून घेतला, भाजलेला टोमॅटो मी खलबत्त्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि इथे शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. तर इथे मसाल्याचं सगळं मी काढून ठेवलं आणि इथे आहे हा आपला मसाल्याचा डब्बा. तर कढई ठेवली, कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर इथे मी कांदा टाकून घेते. तर कांद्याला ना छान मऊ होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर लसण आणि अद्रक याचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे, याला फिरवून घ्यायचं आहे आणि हे फिरवून घेतल्यानंतर आपल्याला जो आपण मसाला केला होता तो मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा, हा मसाला टाकून घेतलेला आहे मी आणि आता याला ना आपण छान फिरवून घेऊया. फिरवून घेतल्यानंतर याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथे तिखट टाकून घेते मी, तिखट कमी जास्त करू शकता. हळद टाकते आणि धनिया पावडर, जिरा पावडर <clears throat> फिरवून घ्यायचं आहे याला. जर तुमच्याकडे बाकी कोणता गरम मसाला वगैरे असेल तर टाकू शकता, पण आपण ऑलरेडी हा मसाला केलेला आहे त्याच्यामुळे कोणताही मसाला टाकायची गरज नाही. तर इथे बघा, छान असं मी फिरवून घेतलेलं आहे. नंतर टोमॅटोची ग्रेव्ही टाकायची आहे. टोमॅटो भाजून घेतला आणि खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ना मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता आणि इथे मी फिरवून घेते. छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे. जे मसाल्यातलं पाणी होतं ना ते पाणी याच्यावरती टाकून घ्यायचं आहे, परत फिरवायचं आहे आणि वरतून आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे, परत फिरवून घ्यायचं आहे. नंतर जे आपण शिमला मिरची वगैरे कट करून घेतले ना ते टाकून घेऊया. त्याच्या आधी इथे सांबार टाकून घेते.
तर बघा, इथे मी झाकून घेते कमी गॅसवरती. अगदी 1 ते 2 मिनिटे आपल्याला याला झाकून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर बघा फ्रेंड्स, इथे तेल सुटलेलं आहे मसाल्याला, छान हे स्मेल एवढा भारी येते फ्रेंड्स. तुम्ही अशा प्रकारची शिमला मिरचीची भाजी करून बघा, न खाणारेही खातील आवडीने. चिकन मटणाच्या भाजीला पण मागे टाकणारी ही रेसिपी आहे. तर बघा, शिमला मिरची मी कापून घेतलेली आहे, तर ही याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे सांगते, जर तुम्हाला थोडी ग्रेव्ही ठेवायची असेल तर पाणी टाकायचं आहे आणि जर नसेल ठेवायची तर असंच वाफेवरती शिजू द्यायचं आहे. तर आमच्याकडे थोडी ग्रेव्ही आवडते म्हणून मी इथे थोडंसं पाणी टाकते. त्याच्या आधी इथे मी प्लेट झाकून घेते कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटे, जेणेकरून हे जे शिमला मिरची आहे ते सॉफ्ट होणार. आणि बघा किती छान दिसते. जर तुम्हाला पाणी न टाकता करायचे असेल तर असेच वाफेवरती शिजू द्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतले आणि फिरवून घेते आणि परत याला झाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा, याला मी छान अशी फिरवून घेते. थोडंसं पाणी टाकले आहे. तुम्ही पाणी न टाकता ही करून बघा, खूप भारी लागते. तर इथे मी थोडंसं पाणी टाकले. परत आपल्याला वरतून सांबार टाकून घ्यायचा आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. नंतर परत याला झाकायचं आहे. झाकून घेऊन आपण कमी गॅसवरती याला शिजू द्यायचं आहे. कमी म्हणजे एकदम मोठाही नाही आणि एकदम कमी नाही, मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर शिमला मिरची असते ना, त्याला थोडंसं असं दाबून बघायचं आणि दाबून बघल्यानंतर ते सॉफ्ट लागलं तर समजून घ्यायचं शिजलेली आहे. परत मी इथे थोडंसं शिजू देते आणि मग परत मी झाकण उघडून बघते. तर बघा, आपली इथे ना शिमला मिरचीची भाजी जवळपास रेडी झालेली आहे. पण इथे वरतून मी ना थोडासा मसाला टाकते. तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो टाकू शकता. फिरवून घेते, थोडंसं शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून, पण इथे मी दाखवले नाही आहे. तर बघा, इथे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. एकदम भारी, एकदम जबरदस्त ही भाजी लागते फ्रेंड्स. तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करून बघा. चिकन आणि मटणालाही मागे टाकणारी ही भाजी आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. तर फ्रेंड्स, चला मग भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि माझ्या रेसिपी तुम्ही ट्राय करून बघत जा. खूप साध्या आणि सिंपल असतात, एकदम चविष्ट भन्नाट अशा असतात. तर नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर इथे बघा, पोळी आणि भाजी मी घेतलेली आहे. तर याच्यासोबत भातसुद्धा खूप भारी लागते. तर बघा, भेटूया परत. बाय.